नमस्कार मंडळी, तर आपण आलो आहात अटल आरोग्य शिबिरामध्ये, जे विनामूल्य आहे. तर इथे बरेचसे रुग्ण आलेले आहेत वेगवेगळ्या आजारांवर उपचार घेण्यासाठी. त्यातलेच एक रुग्ण आपल्याला इथे लाभले आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काका, नाव काय तुमचं?
अशोक कांबळे.
कुठून आले तुम्ही?
मी पुण्यातलंच आहे, सांगली.
हो, कोणासोबत आले?
मी गरजच आहे.
अच्छा. कोणकोणते उपचार घेतले इथे सध्या?
उपचार म्हणजे मणक्याचं दुखतंय, त्याच्या पायी मी आलो.
झाला उपचार मग?
हो, उपचार झाला.
बाकीचे तपासण्या करून घेतल्या, रक्ताचं वगैरे?
हो, केले.
डॉक्टरांचा प्रतिसाद कसा होता?
हो, बरे आहेत ते. चांगलं सांगितले, फक्त बाहेर गोळ्या आहेत, घ्या म्हणून.
गोळ्या घ्यायला सांगितल्या.
गोळ्या.
शिबिराबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
शिबिराबद्दल म्हणजे आपणाला काय माहीतच नाही तेवढं.
पण तरी कसं आयोजन केलं वगैरे, तुमची सेवा म्हणजे बरोबर होती का नाही?
चांगलं आहे, चांगलं. चांगली झाली, चांगली.
अश्विनीताईंना तुम्ही काय मेसेज देऊ, त्यांनी हे शिबिर आयोजित केले अश्विनीताई जगताप, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता? काय बदलाव करायचे आहे? सध्या ते शिबिर खूप चांगलं झालंय.
काय बदलायचं आहे? एवढं चांगलं केल्यानंतर काय बदलावते?
खुश आहात का तुम्ही शिबिरामध्ये?
हा, खुश आहे. हो.
पाण्याची व्यवस्था, व्यवस्था कशी आहे?
हाय. सध्या आहे चांगली.
सगळ्यांनी तुम्हाला बरोबर म्हणजे गाईड केलं ना, जे आमचे व्हॉलेंटियर्स वगैरे आहेत आणि सर्वांनी?
हो, चांगलं केलं. ठीक.
धन्यवाद.